पुणेकरांची आजची सकाळ झाली ती एका दुर्दैवी बातमीने. ही बातमी होती पुण्यातल्या हिंजवडी परिसरामध्ये एका टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागली. या आगीमध्ये तब्बल 4 जण जे आहेत ते जळून खाक झालेले पाहायला मिळाले. या सगळ्याच आगीमध्ये जवळपास 12 पेक्षा जास्त जण अडकलेले होते. काही जणांचे जीव वाचवण्यात यश आलं, काही जण स्वतः या गाडीतून बाहेर पडले, मात्र 5-6 जण या गाडीतच अडकून पडले. या आगीमध्ये होरपळून 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, दोघांना वाचवण्यात यश आलंय. परिस्थिती मात्र अतिशय गंभीर असलेली पाहायला मिळते. त्यामुळे हा सगळाच अपघात, ही भीषण आग नेमकी कशी लागली हा प्रश्न अजूनही कायम आहे. त्याचबरोबर जे मागचं दार होतं ते मागचं दार बंद झालं आणि हेच दार मृत्यूचा दरवाजा बनलं आणि त्यामुळे खरं तर ही सगळीच भीषण घटना जी आहे ती घडलेली समोर येते. माझ्या मागे आत्ता एक अशीच गाडी उभी आहे जशी गाडी सकाळच्या घटनेमध्ये होती. त्यामुळे या गाडीचं नेमकं आपण या गाडीत अपघात कसा घडू शकतो, कसा हा अपघात घडला, ही आग नेमकी कशी लागली आणि हे जे प्रवासी होते हे प्रवासी अडकून कसे पडले होते, या सगळ्या विषयीची थोडी माहिती घेणार आहोत आपण. पहिल्यांदा तर या गाडीत जाऊयात. ही गाडी नेमकी आपण जर पाहिली तर 13 सीटर गाडी आहे. सेम टू सेम अशीच गाडी सकाळच्या सुद्धा घटनेमध्ये होती. आपण गाडीच्या आत जाऊन एकदा गाडीचं इंटेरियर बघूयात. आपण जर पाहिलं तर ही 13 सीटर गाडी आहे आणि याच ठिकाणी ही जी ड्रायव्हरची सीट आहे, मिळालेल्या माहितीनुसार याच ड्रायव्हरच्या सीट खाली एक शॉर्ट सर्किट झालं आणि त्यामुळे घाबरलेला जो ड्रायव्हर होता त्याने आग जास्त पेटायच्या आतमध्ये स्वतःचं जे पलीकडचं दार आहे ते दार उघडलं, त्या दाराने तो बाहेर पडला. पुढच्या दारातून पुढे बसलेले जे काही 7-8 प्रवासी होते हे सगळेच प्रवासी बाहेर पडले. मात्र मागच्या 2-3 सीटवरती जवळपास 6 जण या आगीमध्ये अडकून पडले. आग समोरून लागलेली होती, ड्रायव्हरच्या सीटच्या खालून आग लागली होती, त्यामुळे ती आग हळूहळू मागे येत होती. या आगीमध्ये आपण जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात धूर झालेला होता, कारण आपण जर पाहिलं तर या ज्या सीट असतात या सीटमध्ये जो स्पंज असतो किंवा हे बाहेरचं जे लेदर आहे त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात आग भडकली, त्याच्यामुळे धूर खूप होत होता. पॅनिक सिच्युएशन झालेली होती. या सिच्युएशन मधून आग पुढे लागल्यामुळे पुढून उतरणं शक्य नव्हतं, त्यामुळे मागच्या दाराने इमर्जन्सी एक्झिट मधून उतरण्याचा एक ऑप्शन या सगळ्या प्रवाशांकडे होता, मात्र तसं करता आलं नाही. आपण जर पाहिलं, आपण या संपूर्ण आगीचे जर व्हिडिओ पाहिले तर त्यामध्ये हेच मागचं दार आहे, मागचं सीट आहे, ज्या सीटवरती हे 4 प्रवासी होरपळून त्यांचा मृत्यू झालेला पाहायला मिळाला. त्यांना इथून खाली नेमकं कसं उतरायचं हे समजलं नाही. आपण आत्ताही पाहिलं तर हे जे मागचं दार आहे या दाराला, हे दार उघडण्यासाठीचे 2-3 ऑप्शन आहेत. हा जो एक आपल्याला दांडा दिसतोय तो जरी आपण खालीवरती घेतला तरी सुद्धा तिथून हे दरवाजा उघडतो. त्याचबरोबर पलीकडच्या साईडला जर पाहिलं तर तिथे एक बटन सुद्धा आहे, जे बटन प्रेस केलं तरी सुद्धा हे दार उघडू शकतं. मात्र सकाळच्या बसमधला जर प्रकार आपण पाहिला तर हे दार उघडताच आलं नाही आणि त्यामुळे खरं तर इमर्जन्सी एक्झिट मधूनही या प्रवाशांना बाहेर पडता आलं नाही.
टेम्पो ट्रॅव्हलरचं मुळात जे डिझाईन आहे की फ्रंट एंट्रन्स जे आहे ते इंजिनच्या जवळच आहे, त्यामुळं अशा दुर्घटनासमयी पॅसेंजरला पुढच्या गेटने बाहेर पडता येत नाही, कारण तिथे इंजिन असतं. मागच्या बाजूचं जे इमर्जन्सी गेट आहे ते म्हणजे मागचं जे सीट आहे त्या सीटच्या मागच्या बाजूला आहे. सर्वसाधारण सर्व टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये मागचं जे सीट आहे ते पूर्णतः लांब आहे आणि त्याची बॅक आहे, त्या सीटची जी बॅक आहे त्याच्या मागच्या बाजूला एक्झिट गेटचं लॉक असतं. त्यामुळं हे लॉक आहे ते प्रवाशांना, आतल्या प्रवाशांना अशा दुर्घटनावेळी ग्रस्त वेळी इमर्जन्सीमध्ये एक्झिट करण्याकरता त्या लॉकचं हँडलची माहिती नसती, कारण त्या सीटच्या मागं ते हँडल अनलॉक गेलेलं असतं. त्यामुळं अशा प्रसंगात जेव्हा दुर्घटना घडते त्यावेळी प्रवाशांना ह्या मोठ्या गेटमध्ये त्याच्यावर एकच पर्याय असा आहे की जो इमर्जन्सीचा जो गेटकडे जाणारा रस्ता आहे तिथं सीट असू नये, जेणेकरून अशा ह्या पुढं टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये अपघात होणार नाही.
ही जी गाडी होती ती व्योमा ग्राफिक्स कंपनीची गाडी होती. या कंपनीच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांना घेऊन ही गाडी खरं तर धायरी सिंहगड रोडच्या बाहेर बाजूने तिथून बाहेर पडली होती आणि त्यानंतर हिंजवडीच्या फेज 1 मध्ये गेल्यानंतर हा संपूर्ण अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळाला. ही घटना घडल्याच्या नंतर जे प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी पोहोचले होते, ज्यांनी हे सगळं बचाव कार्य पाहिलं होतं, घटना नेमकी कशी घडली, आग कशी काय लागली, हे सगळं जवळून ज्यांनी पाहिलं होतं आणि ज्यांनी स्वतः या गोष्टींची माहिती सुद्धा करून घेतली त्यांच्याकडून खरं तर आपण जाणून घेणार आहोत. बस असोसिएशनचे हे सगळे पदाधिकारी आहेत आणि ही बस नेमकी लॉक का झाली किंवा त्या बाबतीतले नियम काय आहेत, ती बस उघडते कशी, असं सगळंच खरं तर जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी पोहोचलेला होतात, नेमकं सिच्युएशन तेव्हाची काय होती आणि ही बस लॉक का झाली किंवा ती लॉक उघडता का नाही आली?
बेसिकली पहिले तर मी सांगेन की जी काही दुर्घटना घडली ही अतिशय वाईट दुर्घटना होती आणि म्हणजे गाडीचं नुकसान झालेलं, गाडी रिकवर करता येते, पण मनुष्यहानी जी होते ती मनुष्यहानी परत रिकवर होऊ शकत नाही. मुळात काय झालं असेल की आग लागल्यानंतर लोकांमध्ये जे पॅनिक झालं, त्या पॅनिकच्या ह्याच्यामध्ये त्यांना ह्या गाडीचा दरवाजा, इमर्जन्सी डोअर कसा उघडायचा हे कोणाच्या लक्षात नसेल आलं. आता जसं तुम्ही बघू शकता, हा दरवाजाला इथे एक रॉड आहे मागे, हा रॉड वर केल्यानंतर म्हणजे हा असा असेल तर डोअर लॉक असतो. जर ह्या लॉक असा वर केला त्याच्यानंतर हा डोअर ओपन होतो. हा ओपन करण्याचा कोणाच्या लक्षात आलं नसेल किंवा ह्या गाडीतनं बाहेर कसं पडायचं ह्याची माहिती त्या लोकांपर्यंत नव्हती असेल. त्यामुळे आम्ही संघटनेच्या माध्यमातून आता प्रत्येक कंपनीच्या जवळ ह्याचं ड्रिल करण्यात येणार आहे की इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये लोक बाहेर कशी येऊ शकतात आणि लोकांना म्हणजे जीवितहानी, कारण मॅक्झिमम लोकांना जर नॉलेज नसेल आणि नॉलेज नसेल आणि त्याच्यामुळे जर अशी काही घटना घडत असेल तर ही फार दुर्दैवी आहे.
तर आम्ही लोकांमध्ये ते प्रबोधन करणार आहोत. आम्ही संघटनेच्या माध्यमातून ऑलरेडी एक इमर्जन्सी एक याचा इव्हॅक्युएशनचा व्हिडिओसुद्धा बनवलेला होता. जो video Pune bus association, Pimpri Chinchwad bus association, RTO Maharashtra आणि वॉल्वो आयशरच्या संयुक्त विद्यमाने बनवला होता, जेणेकरून लोकांना इमर्जन्सी सिच्युएशनमधनं बसमधनं बाहेर कसं पडता येईल याचा एक माहितीपट आम्ही ऑलरेडी बनवून तो प्रसारित सुद्धा केलेला आहे.
तुम्ही ज्यावेळी त्या ठिकाणी पोहोचला होता तेव्हाची नेमकी सिच्युएशन काय होती?
नाही, जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो त्यावेळेस गाडी ऑलरेडी पोलीस स्टेशनला होती. फॉरेन्सिकच्या टीम आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना काही माहिती दिली की वायरिंग कुठनं, म्हणजे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की गाडी पेटली असेल, त्यांना अंदाज येत नव्हता की नक्की कुठनं हे झालं असेल. थोडेफार इनपुट जे आम्हाला गाडी व्यवसायामध्ये बरेच वर्षामध्ये पासून असल्यामुळे आम्ही थोडे इनपुट्स आमच्याकडनं दिले की हे एक प्रॉबेबल कारण असू शकतं. नुकतीच आता फोर्स मोटर्सची टीम सुद्धा तिथे इन्स्पेक्शनला गेलेली आहे. ते सुद्धा त्यांच्याकडनं अनालिसिस करून सांगतील की मूळ कारण काय असू शकतं गाडीला आग लागण्याचं.
नक्कीच माझ्याबरोबर खरं तर संघटनेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. सर, तुम्ही स्वतः या सगळ्यामध्ये काम करताय, आरटीओचे या सगळ्यातले नियम काय सांगतात किंवा ऑडिटचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. जेव्हा ड्रायव्हरला ही गोष्ट कळली तेव्हा ड्रायव्हर स्वतः बाहेर पडला, मात्र इतरांना बाहेर कसं काढावं हे त्यालाही कदाचित त्या पॅनिक सिच्युएशन मध्ये सुचलं नसेल. तर या सगळ्यासाठी आता नेमकं कायदा काय सांगतो आणि संघटना म्हणून तुमची भूमिका काय?
मुळामध्ये काय आहे की ही एक तर दुर्दैवी घटना आहे आणि लॅक ऑफ नॉलेज म्हणजे त्या कंपनीच्या एम्प्लॉईला सुद्धा किंवा त्या ड्रायव्हरनी पण ते प्रिकॉशन घ्यायचे पाहिजे, त्या मला वाटतं गडबडीमध्ये काय घेतले गेले नाही. माझ्या ह्या घटनेनंतर माझ्या सब तमाम बस वाहतूकदारांना किंवा जे प्रवासी वाहतूक करतात त्या मालकांना आणि चालकांना नम्र विनंती की आपण आपल्या गाड्यांचं दर 15 दिवसाला ऑडिट करत जा. शासनाचे नियम घालून दिलेले आहेतच की जिथं इमर्जन्सी एक्झिट आहे तिथं कुठला अडथळा नाही पाहिजे, तिथं सीट नाही पाहिजे, तिथं काही सामान ठेवायचं नाही. आणि मला वाटतं की ह्या अशा घटना घडल्यानंतर आपण खडबडून जागे होतो. वास्तविक अशासाठी ऑडिट सिस्टीम म्हणजे त्या कंपनीच्या ज्याची गाडी आहे त्या मालकाने किंवा कंपनी जी गाडी घेतात भाड्याने त्यांनीसुद्धा गाड्यांचं ऑडिट केलं पाहिजे की शेवटी त्यांचे एम्प्लॉई पण आहेत, मालकाची जास्त जबाबदारी त्यांनी पण करायला पाहिजे. आणि सगळ्यात दुसरी दुर्दैवी गोष्ट अशी की ह्या वाहतूक व्यवसायामध्ये अतिशय कॉम्पिटिशन आहे. या मोठ्या मोठ्या MNC कंपन्या ऑनलाईन बीड करून इतक्या कमी रेटला ते कामं देतात की तो मालक ती गाडी मेंटेन करू शकेल की नाही ह्यात पण शंका असते. म्हणजे हा एक व्यवसायाचा भाग आहे. पण मी ह्या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की गाडी मालकांनी, गाडी ड्रायव्हरांनी खूप जागरूक व्हायला पाहिजे, शासनाने घालून दिलेल्या नियमाचं पालन केलं पाहिजे. आणि मी RTO आणि ह्या इतर विभागाला विनंती करेल की आपण दुसऱ्या कारवाई करताना ह्याच्यावरती पण थोडं लक्ष द्यावं की गाडीमध्ये त्या गोष्टी आहेत का. आता योगायोगाने समृद्धी महामार्गावर ते सगळं चेकिंग करतात, असं प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे आणि मालकांनी सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे वैयक्तिक.
सर, या सगळ्यात आपण अनेकदा बघतो की जेव्हा एखादी दुर्घटना घडते त्यानंतर लगेच प्रशासनाला जाग येते, पुढचे महिना 2 महिने मोठमोठ्या कारवाया होतात, सगळं काही केलं जातं, मात्र 2-3 महिन्यात पुन्हा सगळं थंडावतं आणि त्यामुळे मग असे अपघात अनेकदा पुन्हा एकदा घडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पुन्हा पुन्हा असे अपघात घडू नयेत यासाठी कॉन्स्टंटली काय काम करावं असं वाटतं?
कॉन्स्टंटली हे म्हणजे कसं की कंटिन्यू प्रोसेस आहे ही, म्हणजे की आज केली आणि उद्या थांबली असं नाही आहे. याच्यामध्ये सगळे घटक जबाबदार आहे, म्हणजे बस मालक म्हणून, बस संघटना म्हणून आम्ही सुद्धा त्याच्यावरती बरंच काम करतो. आता एक 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी आम्ही ह्या समृद्धीचा अपघात झाल्यानंतर एक मोठं इमर्जन्सी एक्झिटसाठी सिने कलावंत घेऊन एक छानसा RTO अधिकारी, कमिशनर घेऊन आम्ही एक क्लिप बनवली आणि ते सगळ्या डेली सर्व्हिसच्या बसेसमध्ये विनंती केली की ती लावा, की गाडीमध्ये पॅसेंजर बसल्यावर त्याला माहिती पाहिजे की ह्या गाडीमध्ये जसं विमानामध्ये असतं तसं की दरवाजा कुठे आहे, कसा उघडायचा, फायर एक्स्टिंग्विशर कुठे आहे, या सगळ्याच्या गोष्टीचं वारंवार प्रवाशांना, मालकांनी, चालकाला हे ट्रेनिंगचा भाग आहे एक प्रकारचा. कुठली गोष्ट घडल्यानंतर आपण जे जागा होतो त्याच्याऐवजी एक सिस्टीम लावावी अशी मला वाटतं.
नक्कीच या दुर्घटनेनंतर आता संपूर्ण पुणे शहरात आपण बघतोय की बसेस आणि त्याचं ऑडिट होणं हा सगळाच मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. या सगळ्या अपघातामध्ये जवळपास 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, 3 ते 4 जण यामध्ये गंभीर जखमी सुद्धा आहेत. या सगळ्या जखमींवरती उपचार सुरू आहेत. मात्र या सगळ्याला जबाबदार कोण हा एक खूप मोठा प्रश्न आहे. गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग कसं झालं, गाडीचा ड्रायव्हर कोण होता, त्याला पूर्ण ट्रेनिंग दिलेलं होतं का, इथपासून ते गाडी कोणत्या कंपनीची होती, ती मेंटेन होती की नाही, इथपर्यंत अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित होत आहेत. अर्थात पोलीस तपास चालू आहे, या पोलीस तपासातून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळतील. मात्र यात प्रकर्षाने जाणवलेली एक गोष्ट ती होती, मागचा दरवाजा हा मृत्यूचा दरवाजा बनला होता आणि तो दरवाजा मृत्यूचा दरवाजा यासाठी बनला कारण हा दरवाजा नेमका उघडायचा कसा हे अनेकांना माहित नव्हतं. त्यामुळे ज्या पद्धतीने आत्ताही आपल्याला या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं त्या पद्धतीने गाडीचा एक्झिट डोअर जे असतं ते नेमकं कसं उघडायचं हे सुद्धा लोकांना माहिती असणं, प्रवाशांना सगळ्याच माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण PMPL बसेसमध्ये बघतो अनेकदा काही सूचना लिहिलेल्या असतात, इमर्जन्सीमध्ये काही घडल्यास कसं बाहेर पडायचं याचे बोर्ड लावलेले असतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या सूचना, अशा पद्धतीच्या ज्या ट्रॅव्हलर्स असतात, प्रायव्हेट गाड्या असतात त्यांच्यामध्ये सुद्धा लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शाळा, कॉलेज, महाविद्यालय असेल किंवा कामाची ठिकाणं असतील या ठिकाणी सुद्धा जे जे लोक बसेसने प्रवास करतात त्या लोकांना सुद्धा आपण, किंवा लहान मुलं असतील लहान मुलांना सुद्धा हे एक्झिट डोअर नेमके कसे उघडायचं याचं ट्रेनिंग देणं सुद्धा गरजेचं आहे. अर्थात आता हे सगळंच प्रकरण घडल्याच्या नंतर प्रशासनाला जाग येईल आणि पुढचे 2-3 महिने सगळ्या कारवाया सुद्धा होतील. मात्र या सगळ्यावरती ठामपणे एक भूमिका घेऊन त्याच्यावर सातत्याने ऑडिट होणं आणि अशा पद्धतीचे सगळेच अपघात टाळण्यासाठी काम करणं हे अत्यंत गरजेचं असलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.